आणि देशाची लोकशाही टिकवण्याच्यासाठी देशा कष्ट करायला तयार असलेले तुम्ही बंद बघितले आजचा हा मोर्चा मला काही जुन्या गोष्टी Είναι σαν Αλλά σαν φαίρε, ύκονο σιέ, αριθμόν σιέ, ύκονο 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 σιέ, आणि त्याचा परिसर तिचे मोर्चे एक प्रकारचा इतर निर्माण करणे हे मोर्चे होते आणि त्यानंतर आज तुम्ही सगळ्यांनी जी जबरदस्त एकजूट दाखवली त्याची ही सगळं होती त्याची अडचण होती आज एक महत्वाचा विषय आपण आजार घेतो आपण स्वतःसाठी काही वाटत नाही आपण एवढंच म्हणतो की लोकशाहीमध्ये संविधानानं जो अधिकार तुम्हा आम्हाला दिला त्याचं दशन करणं याची आज वेळ आली आपण बघितलं निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये विशेषतः विधानसभेच्या निवडणुक जे काही प्रकार झाले त्यामुळं सामान्य माणसात संसदीय लोकशाही याचा विश्वास यांना बस आज अनेक ठिकाणी लोक अस्वस्थ आहेत असं या ठिकाणी उत्सवराव जाणकर सोलापूर तिथे आमदारांनी त्यांचा अनुभव तुम्हाला सगळ्यांच्या समोर सांगितला त्याचा फर्च होत की सत्तेचा गैरवापर सरकार केला जातो आणि याला तो न्यावं लागेल राजकीय मतभेद असू शकतात निवडणुकीमध्ये संघर्ष असू

आज या ठिकाणी निर्धार केला पाहिजे काही ठिकाणी काही लोकांनी तक्रारी केल्या काही ठिकाणी सांगण्यात आलं की सनावट आधार कार्ड हे मिळतात माहिती दिली कलेक्टरनं सांगितलं सिद्ध करून द्या हे आव्हान आलं जेव्हा दाखवला आणि हे दाखवून हा आरोप सिद्ध ज्यांनी केला त्याच्यावर गुन्हा दाखल केला खोचा जे आहे ते सांगण्याचा सिद्ध करण्याचा फळेचा कुणी केला तर त्याच्यावर गुन्हे दाखल होतात याचा अर्थ हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं पासपराव करतं आणि त्यामुळं तुमची माझी ही जबाबदारी आहे काही करा पण आम्ही हा मत्सदानाची कमी फावणारी चोरी आहे ती चोरी आम्ही थांबवणार आज या ठिकाणी इथून जाताना आपला आज निकाल घ्यायचा आहे आम्ही अनेक पक्षात पक्षात आहोत विचारधारा वेगळी आहे कधी मजबूती असतात पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असते मसाचा अधिकार हा शिकवायचा असते तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल मी सोहळा खात्री खात्री येतो आज व्यासपीठ असलेले सगळे नेते आणि सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा निकाल घेतला काय सगळ्यांची किंमत देऊ पण ही चोरी थांबू आणि या देशाची लोकशाही तिकड कशी याची खबरदारी घेऊ एवढंच સંગતું અને આપણા સજા ઘો જય હિન્દ જય મહારાજ